नमस्कार मंडळी, टेक तडका 24x7मध्ये मी Priyanka Patil, तुमची टेक दोस्त. आज आपल्याकडे एक अशी बातमी आहे जी ऐकून तुम्ही एकदम थक्क व्हाल. म्हणजे Meta, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपची पेरेंट कंपनी, यांनी गेम चेंजर Partnership केली आहे, ती पण Arm बरोबर. म्हणजे विचार करा, तुमचं जेवढं AI experience आहे ना Social Media वर, ते आता अजून भारी होणार. राफाळ. ही डील काय आहे? तर Meta चे जे AI systems आहेत, जसं की रिच फीड दाखवणारे अल्गोरिदम्स किंवा तुम्हाला काय कॉम्पिटिशन मिळेल हे ठरवणारे सिस्टम्स, ते आता Armच्या Neoverse प्लॅटफॉर्मवर चालणार आहेत. कपाळ. Arm, जी नेहमी आपल्या मोबाईल फोनसाठी प्रोसेसर बनवते, तिने आता AIसाठी खास ऑप्टिमाइज प्लॅटफॉर्म आणला आहे आणि Meta त्याची पहिली मोठी कस्टमर आहे. Meta चे एक मोठे अधिकारी म्हणाले की AIमुळे लोक कनेक्ट आणि क्रिएट कसं करतात हे बदलत आहे आणि Armच्या मदतीने आम्ही आमचे ॲप्स वापरणाऱ्या 3 बिलियन लोकांपर्यंत हे इनोव्हेशन पोहोचवू शकतो. वाव! Armचे CEO म्हणाले की AIचे भविष्य हे एफिशियन्सीमध्ये आहे आणि Metaसोबत आम्ही Performance per watt leadership एकत्र आणतोय. म्हणजे काय, तर कमी ऊर्जेत जास्त काम. पाघ. हे महत्वाचं आहे, कारण Meta सध्या प्रचंड Data Centers उभारतीये. न्यू अल्बनी, ओहायोमध्ये Prometheus नावाचा प्रोजेक्ट सुरू आहे, जो 2027पर्यंत तयार होईल आणि लुइझियानामध्ये Hyperion नावाचा अजून मोठा कॅम्पस, जो 2030पर्यंत पूर्ण होईल. अज्युम करा किती पॉवर लागणार असेल. पाक. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही Partnership Nvidia आणि AMD सारखी नाहीये. इथे कोणी कोणाच्या कंपनीत मोठी गुंतवणूक केली नाहीये, फक्त Technology शेअरिंग आहे. Nvidia तर OpenAI आणि Elon Muskच्या xAIमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करतीये. AMD पण OpenAIला सपोर्ट करतंय. पा न. पण Meta आणि Armचा हा करार एकदम वेगळा आहे, एफिशियन्सी आणि इनोव्हेशनवर फोकस करणारा. एकंदरीत AIच्या जगात एक नवीन अध्याय सुरू होतोय आणि TechTadka 24x7 तुम्हाला प्रत्येक अपडेट देईल. बने रहा. चिंक.